आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
नुकत्याच झालेल्या महादेव दबडे यांच्या राष्ट्रीय पक्षाच्या प्रवेशानंतर तालुक्यातील अनेक पक्षांचे कार्यकर्ते महादेव दबडे यांच्या संपर्कात आहेत. भाजपा, शिवसेना, रिपब्लिकन पक्ष, वंचित आघाडी, काँग्रेस पक्ष, शेतकरी संघटना, अनेक दिग्गज तरुण कार्यकर्ते तसेच पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य महादेव दबडे यांचं अभिनंदन करत आहेत. यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचं घड्याळ हातात घेण्यास इच्छुक आहेत. भविष्यात येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाचा झेंडा फडकवण्याच्या तयारीत आहे. विद्यार्थी दशेपासून विद्यार्थी चळवळ, सामाजिक चळवळ, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न, अनेक प्रश्न आंदोलनाच्या माध्यमातून परिचित असलेले महादेव दबडे यांचा तरुण कार्यकर्त्यांच्यात मोठा प्रभाव आहे. युवकांचे आयडॉल म्हणून ओळखले जाणारे महादेव दबडे हे शांत, संयमी, चाणक्य नीती म्हणून ओळखले जातात. उद्योग व्यवसायाबरोबरच ते राजकारणात लोकप्रिय मानले जातात. बोलवाडसारख्या छोट्याशा खेडेगावातून शालेय जीवनात ते कॉलेज जीवनात आणि व्यावसायिक जीवनात त्यांनी मोठं यश संपादन केलंय. तरुणांशी संवाद, तरुणाईचा संपर्क, मित्रत्वाचे संबंध प्रस्थापित असल्या कारणाने ते लोकप्रियही आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इंद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केल्याने भाजप पक्षाच्या वतीने त्यांना मोठ्या पदावर ऑफर केल्याचंही सूत्र आहे. परंतु भाजप कार्यकर्त्यांमधील अंतर्गत कलश हेवे दावे या कारणाने त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं सोयीस्कर नसल्याचं सांगितलंय. अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मिरज तालुक्यात पक्षवाढीसाठी कार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. राष्ट्रवादी पक्षाच्या मोठ्या पदावर त्यांची वर्णी लागणार असून तालुक्यातील युवा तरुण वर्ग हजारोंच्या संख्येने त्यांच्याबरोबर पक्षप्रवेश करणार आहेत. सांगली जिल्हा राष्ट्रवादी पक्षाच्या मोठ्या पदावर त्यांची वर्णी लागणार असून तालुक्यातील युवा तरुण वर्ग हजारोंच्या संख्येने त्यांच्यावर बरोबर पक्षप्रवेश करणार आहेत. सांगली जिल्हा स्वयंरोजगार फेडरेशन चेअरमन म्हणून ओळख असलेले महादेव दबडे यांचा मिरज तालुक्यासह सांगली जिल्ह्यात चाहता वर्ग मोठा आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशाने तालुक्यातील राजकारणात अधिक बळकटी येण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. राष्ट्रवादी पक्षाने दिलेली जबाबदारी पार करून तालुक्यात युवा कार्यकर्त्यांची मोठी फळी निर्माण करण्याची त्यांची तयारी आहे. येणाऱ्या काळात नक्कीच चांगली कामगिरी करून अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षास अच्छे दिन आणण्याच्या दृष्टीने कार्य करण्याचा त्यांचा मानस आहे.